नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मराठी सिनेसृष्टीत अनेक भाऊ बहिणींच्या जोड्या आहेत. त्यातीलच एक गाजलेली जोडी म्हणजे विजू खोटे आणि शुभा खोटे. तर नुकतंच शुभा खोटे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या भावाचे विजू खोटे यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. विजू खोटे हे एक भारतीय अभिनेते आहेत. त्यांनी मराठी तसेच हिंदी चित्रपट, टेलिव्हिजनमध्ये काम करत होते. त्यांनी पाचशे वर्षाहून अधिक काळ आपल्या अभिनयाची कारकीर्द साकारली होती. त्यांनी चारशेपेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केले आहे. त्यांची शोलेमधील कालिया आणि अंदाज अपना अपनामधील रॉबर्ट या भूमिकासाठी विशेष प्रसिद्धी मिळवली होती. तसेच एकोणीसशे पंच्याहत्तर साली सरकार मैंने आपका नमक खाया है क्या हा डायलॉग खूप प्रसिद्ध झाला होता. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून विजय खोटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.